आशिया मुलीसाठी ताशी सहाशे डॉलर्स. अमेरिकेतील हाय प्रोफाईल वेश्यालय घोटाळ्यामुळे जगभरात खळबळ, भारतीय वंशाच्या सीईओ ही गोत्यात. भारतीय वंशाचे उद्योजक, सुप्रसिद्ध अभियंता आणि ग्रेडियंट या क्लीन वॉटर स्टार्टअपचे सहसंस्थापक आणि सीईओ अनुराग वाजपेयी हे सध्या अमेरिकेतील बोस्टनमध्ये उघडकीस आलेल्या एका हाय प्रोफाईल वेश्यालय घोटाळ्यामुळे चर्चेत आले आहेत. हॉवर्ड विद्यालयाजवळील एका अलिशान अपार्टमेंटमध्ये सुरू असलेल्या या अवैध वेश्या रॅकेटचा पर्दाफाश करण्यात आला असून यामुळे कॉर्पोरेट जगतात एकच खळबळ उडाली आहे. या घटनेनं केवळ तंत्रज्ञान आणि स्टार्टअप जगताला धक्का बसलेला नाही, तर अमेरिकेत स्थायिक झालेल्या भारतीय समुदायाला सुद्धा धक्का बसला आहे. एका वृत्तानुसार बोस्टन न्यायालयात दाखल केलेल्या कागदपत्रांमध्ये ज्यांची नावं समोर आलेत अशा तीसहून अधिक प्रभावशाली व्यक्तींमध्ये वाजपेयी यांचा समावेश आहे. सोबतच प्रतितास सहाशे म्हणजे सुमारे पन्नास हजार रुपये मोजून शारीरिक संबंध ठेवणाऱ्या उच्चभ्रू ग्राहकांमध्ये वाजपेयी यांच्या नावाचा समावेश असल्याची माहिती समोर आली आहे. Bureau report, S B N Marathi.